मला बी आरक्षण द्या की, गौतमी पाटील हिची मागणी. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजताना दिसतोय. आरक्षणाच्या वादावरून सत्ताधारी आणि विरोधक चांगलेच एकमेकांविरोधात आक्रमक होत टीका टिप्पणी करताना दिसते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाजाचे लढवय्ये मनोज जरांगे पाटील यांनी आता राज्यात सुरू असणाऱ्या आरक्षणाच्या वादात राज्यातील प्रसिद्ध नृत्यांगना सबसे कातील गौतमी पाटील हिने उडी घेतल्याचे पाहायला मिळत आहे. गौतमी पाटील हिने पुण्यात माध्यमांशी संवाद साधला. यावेळी तिने मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे असे भाष्य केलं आहे. तर मला देखील आरक्षण हवंय अशी मोठी मागणीही गौतमी पाटील हिने केली आहे.
कसं बघते, आरक्षण मिळावं की नाही मिळावं?
मिळलं पाहिजे आणि म्हणजे साहजिक आहे, कोणालाही आज आरक्षणासाठी पाहिजेच तर मिळलं पाहिजे.
कुणबीमधून हवंय का आरक्षण?
आरक्षण हवं की नाही तुला?
हो हवंय, मी म्हटले की हवंय.
सांगितलं ना.
हो हवंय, मी म्हणते आरक्षण हवंय म्हटल्यावर.